ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य दत्तात्रय नमः. ओम नमो आदेश. नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या घरी बघा Navnath parayan सांगता म्हणजे Navnath parayan उद्यापन आहे. हे बघा सर्व पूजा इथे मांडून घेतलेली आहे. Navnath parayan उद्यापन बघा हे संध्याकाळच्या वेळेस करायचं असतं, त्यामुळे आम्हीही संध्याकाळी हे Navnath parayan करतोय. बघा बाहेर दाराशी दिवा लावून आणि एक साधी सोपी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि नवनाथ महाराज येण्यासाठी बघा इथे फुलांचा असा मस्त सडा टाकून घेतला. आणि इकडे बघा पूजेची सर्व तयारी इथे करून झालेली आहे. यानंतर बघा शिऱ्याचा इथे प्रसाद बनवून घेतलेला आहे आणि काही फळे आणून ठेवलेली आहे, म्हणजे नवनाथ महाराजांना फळे द्यायला लागतात त्यासाठी. आणि फुले पण आणलेली आहे बघा गुलाबाची. म्हणजे बघा इथे आता सर्व तयारी झालेली आहे. आपण जेव्हा पारायण काळात अध्याय वाचत असतो त्यापैकी सर्व अध्याय आपण वाचून झाले असतील तरी आपल्याला शेवटचा म्हणजे 40वा अध्याय आपल्याला उद्यापनाच्या दिवशीच वाचायचा असतो. तर बघा शेवटचा अध्याय म्हणजे 40वा अध्याय बघा इथे मिस्टर आता वाचत आहे.
नवनाथ ओढणी अंगम कार्य तुमचे करतील किम तरी असो विजय संपत्ती नामश्रोत्यांची पूर्वाप्रतिम दंडसूत हेच काळतीम आलो नामदेष्टमासं शुक्लपक्षं प्रतिपदेसीं ग्रंथ समाप्त झाला. तरी ओव्या सर्व नियमस्थं सप्तप्रस्थं सदाशतं उपरि दिव्यवंतम ओव्या मंत्र अस्ति या अध्याय वाचवाया बनेल जाचीं तरी अध्याय प्रतिम एक ओवेसीं पठन करुणी नाथवासीं कार्य करा कार्य काज कराव्यम असो आता बहुश्राव श्रोते नसो तो चिरंजीव यह लोक. शरणागत मी तुमच्या पायी माता जय देव जय देव जय श्री नवनाथा. नेती नेती शब्द नय अनुमाना. देव जय देव जय श्री नाव स्वामी शंकरा आरती ओवाळी सुपर गौरा जय देव जय देवी दैत्य सागर मंथन मे केले त्या मारी अवचित देवतले तत्वा सुपर गौरा जय देव जय देव.
नवनाथ पोथी वाचून झाल्यानंतर बघा आम्ही मिळून सर्वांनी आरती करून घेतली आणि शेवटी सत्यनारायणाचीही आरती घेतली. बघा नवनाथ पारायण उद्यापना दिवशी आपल्याला नवनाथ आपल्या घरी बोलावं लागतात, म्हणजे 9 लहान मुले घरी बोलावून त्यांना जेवण देऊन त्यांची पूजा करायची असते आपल्याला. हे नवनाथ आलेले आहे बघा आपल्या घरी. नाथांच्या जेवणासाठी इथे स्वयंपाक मी अगोदरच रेडी करून ठेवला होता. नाथांच्या आवडीचे हे उडदाच्या डाळीचे वडे, त्यानंतर बघा ह्या हरभऱ्याच्या घुगऱ्या या पण लागतात. आणि इकडे बघा वरण करून घेतलेलं आहे आणि भात पण झालेला आहे बघा. नैवेद्यामध्ये मेथीची भाजी लागते, तर बघा इथे मेथीची भाजी तयार करून घेतलेली आहे आणि घेवड्या शेंगा पण झालेल्या आहे. यानंतर दाटसर अशी मस्त खीर पण झालेली आहे बघा. काही जण गुळाची गोड पुरी बनवतात, पण इथे बघा मी गुळाचे इथे गुलगुले बनवून घेतलेले आहे. यानंतर बघा इथे अळूची वडी.
आणि इकडे भजी बनवून घेतलेले आहे. त्यानंतर इकडे बघा या पातेल्यामध्ये कुरडई पापड तळून घेतलेले आहे आणि या डब्यात सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहे. हे बघा सर्व आता स्वयंपाक झालेला आहे. यानंतर बघा ही सर्व नात आता जेवायला बसलेले आहे. घरात असा काही कार्यक्रम असला की खूप धावपळ होते, यामुळे मी मधले काही शूट करू शकले नाही. जेवढ्या क्लिप शूट केल्या आहे तेवढ्या मी दाखवत आहे. यानंतर बघा सर्व नातांची जेवण आटपून झाली. यानंतर बघा प्रत्येक लहान मुलाचे आपल्याला पाय धुवून घ्यायचे आहे आणि हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा नाथाला आपण अष्टगंध लावून पूजा करून घ्यायची आहे बघा. त्यानंतर बघा नाथ महाराजांना एका ताटामध्ये फळ, फूल आणि आपण बनवलेला प्रसाद हा द्यायचा आहे बघा. आणि त्यावरती आपण दक्षिणा ठेवून नाथांना नमस्कार करायचा आहे बघा. अशा पद्धतीने नवनाथ पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन अगदी साध्या पद्धतीने झालेलं आहे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.